राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आता त्यांच्या दरेगावी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता या ठिकाणी ते गाडीतून फेरफटका मारतायत. वृक्षारोपणाचं काम त्यांनी केलं. इथं शेती जी आहे त्या शेतीमध्ये ते नेहमी रमत असतात. साहेब, तुम्ही आता तुमच्या ह्या गाडीतून फेरफटका मारताय, तुमच्या इथं या ठिकाणी जी शेती आहे त्याची पाहणी करताय, काय सांगाल?
खूप समाधान, आनंद असतो. दरवेळेला मी गावी आलो की शेकडो हजारो झाडं लावतो, वेगवेगळ्या प्रकारची लावतो. आणि आत्ता आज आम्ही आवाकडूची 1000 झाडं लावतो आहे. आवाकडू एक अतिशय जे फळ आहे ते न्यूट्रिशियस फळ आहे आणि त्याचं खूप मागणी आहे आणि गावकऱ्यांनी देखील अशा प्रकारची समूह शेती करावी हा उद्देश असतो. आणि ते गेल्या वेळेस मी आलो तर सफरचंदाची लागवड झाली, बांबूची लागवड झाली आणि ते झाडं जी आहेत दरवर्षी मी लावलेली झाडं पुन्हा आल्यानंतर इथं मोठी झालेली पाहतो आणि तो एक वेगळा आनंद असतो, वेगळा आनंद असतो. आणि त्यामुळे आता जर आपण पाहिलं की या सगळ्या ही जमीन जी आहे सुपीक जमीन आहे आणि या जमिनीमध्ये फक्त भातशेती पुरतं मर्यादित न राहता यामध्ये इतर पिकं देखील लोकांनी घेतली पाहिजे हा उद्देश आहे.
मर्यादित न राहता
आणि म्हणून हजारो झाडं आम्ही, हा बघा बांबू इथे, हा गेल्या वर्षी लावला,
व्हिडिओ घे तिथला बांबू.
हा बघा किती हिरवगार आहे, हा गेल्या वर्षी लावलेला बांबू आहे. म्हणजे बांबूही मी लावतो कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी.
एकूणच या भागात आलं की तुम्हाला शेतीतले वेगवेगळे प्रयोग करायला आवडतं. तुम्ही वेगवेगळे प्रयोग केलेत, त्याचबरोबर म्हणजे कॉफी सुद्धा या ठिकाणी तुम्ही पिकवताय.
कॉफी सुद्धा होतीये, इथे काजू होतोय, इथे आंबा होतोय, इथे जांभूळ होतोय, इथे आवळा होतोय, इथे चंदनाची झाडं मोठी होत आहेत, रक्तचंदन होत आहे, आगरवूड जे सेंट जे आगरवूड ज्याच्यामधून हे निघतं अत्तर अगरबत्तीचं, ते देखील या ठिकाणी होतं.
तर अगरबत्तीचं
हे इकडे बघा, ही सगळी झाडं ॲपलची आहेत, हे ॲपल आहे,
ऍपलची झाड आहेत, याला ऍपल आता लागलेत असं मला कळालं.
हे पुढे लागलेत ना, लागलेत.
हा,
तर इकडे नारळ आहे मोठ्या प्रमाणावर, सुपारी होते. म्हणजे इथं या जमिनीमध्ये जे तुम्ही लागवड कराल ती लागवड होते आणि ती झाडं मोठी होत आहेत. नुसतं वृक्षारोपण करत नाही तर ती ती त्याचं संगोपन, त्याचं जतन, त्याची वाढ, ही देखभाल ही सगळी होती आहे.
आपण करत नाही त्याची देखभाल
आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हे जे काही हा परिसर आहे तो हिरवागार करण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे.
करण्यासाठी. साहेब, हा ड्रीम प्रोजेक्ट तुमचा या ठिकाणी आहे नवीन महाबळेश्वरसाठीचा. जवळजवळ 235 गावं आधी होती, आता 293 गावांचा अजून त्याच्यात तुम्ही समावेश केलाय. हे नवीन महाबळेश्वर व्हावं यासाठी तुम्ही आता प्रयत्न करताना दिसताय, हा त्याचाच भाग म्हणायचं?
खरं म्हणजे नवीन महाबळेश्वरमुळे या भागातल्या विकासाला चालना मिळेल आणि पर्यटनाला चालना मिळेल.
हा, नक्कीच,
आज निसर्गाने नटलेला हा सगळा परिसर आहे, घनदाट जंगल आहे आणि त्यामुळे पर्यटक वाढतील आणि लोकांना याचा आनंद घेता येईल.
बरोबर.
आता महाबळेश्वरमध्ये येतात लोक, आता महाबळेश्वरमध्ये एक मर्यादा आहे आणि त्यामुळे हे नवीन महाबळेश्वर करण्याच्या मागचा उद्देश एवढाच की ज्यादा लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि यामध्ये पर्यटनामुळे, इथल्या विकासामुळे इथल्या तरुणाला रोजगार मिळेल.
फायदा झाला पाहिजे.
तो तरुण हा हे गाव त्याचं सोडून दुसऱ्या शहरामध्ये नोकरीला जाता कामा नये, हाही संकल्पना माझी आहे.
नक्की.
आणि म्हणून त्याला इथंच रोजगार मिळाला पाहिजे, इथंच रोजीरोटी मिळाली पाहिजे, आपल्या जन्मभूमीमध्ये, आपल्या मातीमध्ये, मातीशी जी काही नाळ जुळलेली आहे त्याच्यापासून तो दुरावता कामा नये, हा उद्देश आमचा आहे.
तुमची नाळ नेहमी या भागाशी जोडली गेलेली आहे, पण कुठेतरी तुम्ही या भागात आला की एक टीका टिप्पणी सुरू होते की तुम्ही या ठिकाणी आला की गावाकडे फक्त रमता, पण कामाच्या बाबतीत तुम्ही काम सोडून या ठिकाणी रमता, अशा पद्धतीची एक टीका टिप्पणी होते.
तिकडे या, इथं पण काम चालू आहे ना. आता बघितलं तुम्ही किती लोक होते, आपली गाराणी घेऊन आले आणि मी त्यांचं ऐकलं.
हो,
काही लोकांना मी बघा हे ॲपल लागलेले आहेत, हे सफरचंद लागलेत आता.
अरे वा, सफरचंद लागलेले आहे.
हां, हे पहा सफरचंद लागली आहेत ही. आणि इथं आल्यावर मी फक्त फक्त झाडं लावत नाही, तर लोकांना देखील हे बघा इकडे तुमचं कुठे गेलं तो, हे इकडे आहे बघा, ॲपल सगळीकडे लागली आहेत.
इकडे लागलेले आहे.
तर जी लोकं येतात गाराणी घेऊन, जे समस्या घेऊन येतात, त्यांचं तात्काळ निराकरण करणं, पत्र देणं, फोन करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करतो, तुमच्या समोरच केल्या आता.
येस,
त्यामुळे मी जिथं जातो, गावी गेलो, कुठे सभेला गेलो, कुठे कार्यक्रमाला गेलो, तिथेही लोक येतात आणि त्यांना एक विश्वास आहे की बाबा आमचं काम होईल.
बरोबर.
हे माझ्यासाठी खूप फार समाधानाची बाब आहे.
एकूणच आता जी काही वरती AIच्या पद्धतीनं आवाज काढून शिवसेनेचे उबाठा गटाकडून वेगळ्या पद्धतीनं शिवसैनिकांना कुठेतरी स्वतःकडे खेचण्यासाठी एक प्रयत्न होताना दिसतोय.
हे बघा,
जातील शिवसैनिक अशा या सगळ्या गोष्टींमुळे?
हे पोरकटपणा आहे, थिल्लरपणा आहे. आणि हा बघा, अस्सल अस्सल आम्ही म्हणतो आहात, मग तुम्हाला अस्सल असाल तर तुम्हाला नक्कल करायची काय गरज आहे? तुम्ही नकली म्हणून तुम्हाला बाळासाहेबांचा नकली आवाज काढावा लागतोय. बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट होते. बाळासाहेबांचा आवाज म्हणजे एक गर्जना, म्हणजे गर्वसे हम हिंदू आहे. बाळासाहेबांनी आवाज दिला की आवाज कुणाचा, तर समोरून शिवसेना जोरात आवाज यायचा. आता येतो का? आज बघा त्यांची काय परिस्थिती आहे. आणि हे म्हणजे जे काही त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली, बाळासाहेबांना जे नको होतं त्यांच्यासोबत गेले. आता त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवला, माझे Congress होऊ देणार नाही. त्यांनी माझ्यावर बद्दल आरोप म्हणजे त्यांच्या आवाजातून माझ्याबद्दल बाळासाहेब काय म्हणाले तेही मी तुम्हाला दाखवलं. ओरिजिनल, अस्सल, नकली नाही.
त्यामुळे हे त्यांचं जे काही पाप आहे ते लपवण्याचं समर्थन ते करतायत आणि हा एक केविलवाणा प्रयत्न आहे, जो काय म्हणतो बूंद से गई वो हौद से नहीं आती है.
एकूणच हे होते उपमुख्यमंत्री Eknath Shinde, ज्यांनी सांगितलंय की विरोधक जे टीका करत राहतील, मात्र मी माझं काम मी माझ्या भागात येऊन करत राहीन, त्याचबरोबर Maharashtra साठी सुद्धा माझं काम हे असंच चालू राहील.
याला ताई हे करा ना, सपोर्ट द्या, याला सपोर्ट द्या.
तुषार तपासे, झी मीडिया, दरे, satara.
Zee 24 Taas.